इथे मी एक व्हिडिओ बनवताना अचानक एक गोष्ट नोटीस केली मी. आज samruddhi mahamarg आहे आणि इथून साधारणतः 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर टोल प्लाझा आहे आणि हे सर्व सिंगल सिंगल लेन आहेत. मागची लेन जी आहे ही ती नागपूरच्या दिशेने जाणारी आहे आणि ही जी मार्गिका आहे ही नागपूरच्या दिशेने येऊन मुंबईला जोडणारी आहे. आणि या रस्त्यावर तुम्ही एक पाहू शकता, हा मुख्य रस्ता आहे, हा समृद्धी महामार्गाचा मुख्य रस्ता आहे आणि इथून जो हा डिवाईड झाला आहे हा बघू शकता इथे. या इथे डिवाईड झाल्याचा कारण असं की इथे पुढे रेस्ट एरिया बनणार आहे. रेस्ट एरिया जो बनणार तिथे तुम्हाला फूड प्लाझा किंवा पेट्रोल वगैरे सर्व काही बनणार आहे. परंतु आत्ताच्या वेळी मी हा व्हिडिओ करायच्या काही सेकंद अगोदर इथनं 3-4 गाड्या कदाचित मुंबई कल्याण पासिंग MH 05 होत्या, त्या इकडून आल्या. हे म्हणजे इथनं एक शॉर्टकट आहे जे समृद्धी महामार्गावर येतात त्यांच्यासाठी, परंतु तो शॉर्टकट अजून अस्तित्व नाही, काम चालू आहे. कारण तो शॉर्टकट म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचं जे काम चालू आहे ना, त्या संदर्भात तिथे काम चालू आहे. तर काही लोक तिथनं पिसे डॅमवरनं वरती येतात आणि तिथून मग या दिशेने जातात. मी तर बोलतो बघा, एक तर चुकीचं आहे, पण जर का तुम्ही मुंबईच्या दिशेने जाणार असेल तर तुम्ही या तिथनं वळण घेऊन जाऊ शकता. परंतु तुम्हाला जर नाशिक नागपूरच्या दिशेने जायचे तर तुम्ही इथून जर जाताना ते खूप चुकीचं आहे, कारण इथून साधारण 2 किलोमीटर तुम्ही रॉंग साईडने जातात. सांगायचं तर 2 किलोमीटर इथनं तुम्ही रॉंग साईडने जातात ते चुकीचं आहे. का इथून पुढे पार टोल प्लाझापर्यंत तुम्हाला रस्ता कुठेही डिवाईड झालेला दिसत नाही. सरळ तर सरळ जाणं असतं आणि त्या बाजूला जाण्यासाठी तुम्हाला डायरेक्ट टोल प्लाझापर्यंत जाणं आहे, त्याच्या अगोदर कुठेच नाही. अशा प्रकारचा व्हिडिओ तर कृपया करून इथनं रॉंग साईड कुणीही मारू नये. जर तुम्हाला मुंबईच्या दिशेने असेल तर तुम्ही इथून जाऊ शकता, परंतु नागपूरच्या दिशेने तुम्ही इकडून येता आणि हा रॉंग साईड जाताना खूप चुकीचं आहे. बस हा एक छोटासा व्हिडिओ सांगण्याकरता, एक माहिती देण्याकरता व्हिडिओ करता की इथून 2 किलोमीटर रॉंग साईड जाणं, ते पण समृद्धी महामार्गावरनं जो वन वे इन्कमिंग आहे. बस एवढ्यासाठी हा व्हिडिओ.